महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी बरसत आहे, तर अनेक जिल्ह्यांमध्ये जणू काही पावसाने ब्रेक घेतलेला आहे असं सद्यस्थितीत चित्र आहे. अशातच हवामान खात्याने अनेक जिल्ह्यांना पुढचे 5 दिवस अलर्ट जारी केलेला आहे. अनेक जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की इथून पुढे 5 दिवस अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे इथून पुढचे 5 दिवस नेमके कसे असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमका कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी मुंबई रेन्सने केलेल्या या ट्विटच्या संदर्भातून सध्याची वातावरणाची काय स्थिती आहे, मान्सूनची काय स्थिती आहे ते समजून आपण घेणार आहोत. मुंबई रेन्सने एक महत्त्वपूर्ण ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, monsoon is set to revive over Kerala and Maharashtra within 48 hours. Mumbai and Pune will receive monsoon showers from Friday June 13 on daily basis. Rains will gradually increase by the end of the week असं सुद्धा मुंबई रेन्सने सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की केरळ आणि महाराष्ट्रामध्ये पुढच्या 48 तासात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुंबई आणि पुणेमध्ये 13 जून नंतर रोज पाऊस असू शकतो असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर rains will gradually increase by the end of the week याचा अर्थ असा की जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून पाऊस अधिक वाढण्याची शक्यता आहे असं सुद्धा मुंबई रेन्स या साईडने वर्तवलेलं आहे. याचबरोबर या खाली दिलेल्या इमेजच्या माध्यमातून आपण बघू शकतो की वातावरणाची उपसागरांची नेमकी काय स्थिती आहे. इकडे बे ऑफ बंगाल आहे आणि इकडे अरबी समुद्र आहे. इकडे आपण बघू शकतो की बे ऑफ बंगालमध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय, चक्राकार गोलाकार वारे तयार होत आहेत, लो प्रेशर क्रिएट होतोय आणि त्याचा कुठेतरी भारताच्या महाराष्ट्राच्या वातावरणावर मोठ्या प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता आहे. याचबरोबर इकडे अरबी समुद्रात सुद्धा लो प्रेशर तयार होतोय आणि त्याचा परिणाम म्हणून 12 जून नंतर पाऊस अधिक वाढण्याची शक्यता सुद्धा हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. अरबी समुद्राचा आणि बे ऑफ बंगालमध्ये तयार होत असलेल्या गोलाकार चक्राकार वाऱ्यांचा महाराष्ट्राच्या वातावरणावर, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांवर मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो असं सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपल्याला स्पष्टपणे कळू शकतं. आता हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी या संदर्भात काय सांगितलेलं आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर के.एस. होसाळीकर यांनी महत्त्वपूर्ण ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मराठवाडा प्रदेशातील जिल्ह्यांमध्ये आणि कर्नाटक आणि तेलंगणा लगतच्या जिल्ह्यांमध्ये मध्यम तीव्रतेचे ढग आहेत. पुढच्या 3 ते 4 तासात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोकण घाट भागात लक्ष ठेवा असं सुद्धा हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की मराठवाडामध्ये म्हणजे संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. याचबरोबर कर्नाटक आणि तेलंगणा लगतच्या जिल्ह्यांमध्ये, याचा अर्थ असा की कर्नाटक आणि तेलंगणा लगतचे जे जिल्हे आहे, ज्यामध्ये इकडे सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, लातूर, परभणी या सगळ्या संपूर्ण पट्ट्यामध्ये पुढच्या 3 ते 4 दिवसानंतर मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. याचबरोबर घाट परिसरातल्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी दिलेला आहे. आता ह्यानुसार स्पेसिफिक कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट जारी केलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि आता आपण बघतोय की आज अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला होता. अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिलेला होता. त्यामध्ये विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांचा समावेश होता. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर यांच्यासह इकडे उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, त्याच्या खालोखाल संभाजीनगर, अमरावती, पुणे, सातारा, सांगली, कोकणातल्या सुद्धा अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी केलेला होता. त्यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश होता. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली होती. येलो अलर्ट या सगळ्या जिल्ह्यांना जारी करण्यात आलेला होता. त्यानुसार तुमच्या या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडतोय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर उद्या आणि परवाच्या तारखेचा हा मॅप आहे. उद्या सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विदर्भातल्या संपूर्ण पट्ट्यात उद्या सुद्धा पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. आता आपण बघू शकतो की गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ अशा ह्या संपूर्ण पट्ट्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याबरोबर उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातले काही जिल्हे, ठाणे आणि पालघर वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोकणातलं रायगड, रत्नागिरी इथे सुद्धा पाऊस पडू शकतो. याचबरोबर नाशिक, संभाजीनगर, जालना ह्या पट्ट्यात सुद्धा उद्या पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. आता परवाची काय स्थिती असणार आहे तर परवा पाऊस आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्ट आज आणि उद्या तर आहेच, याचबरोबर परवा ऑरेंज अलर्ट सुद्धा अनेक जिल्ह्यांना जारी करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की दक्षिण महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्यामध्ये कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा घाटाचा परिसर असेल, सिंधुदुर्ग असेल, या पट्ट्यामध्ये ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे, 13 तारखेला नेमकं वातावरण कसं असणार आहे ते सुद्धा पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. 13 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट सोबत ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. दक्षिण महाराष्ट्रात 13 तारखेला सुद्धा मुसळधार पाऊस पडू शकतो असं या मॅपच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पट्ट्यात परवा सुद्धा 13 तारखेला सुद्धा पाऊस असणार आहे. याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल या पट्ट्यामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट 13 तारखेला जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर महाराष्ट्रातले 2 ते 3 जिल्हे सोडले तर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 13 तारखेला पाऊस पडणार आहे, विजांचा कडकडाट असणार आहे असं या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आता 14 तारखेला काय स्थिती असणार आहे तर 14 तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 14 तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकणातल्या अनेक जिल्ह्यांचा ऑरेंज अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल या संपूर्ण पट्ट्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तर अशा पद्धतीने इथून पुढे 5 दिवस अनेक जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर इथून पुढचे 5 दिवस कसे असणार आहे ते आपण या मॅपच्या माध्यमातून आणि सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून हवामान तज्ज्ञांनी काय म्हटलेलं आहे त्यांच्या ट्विटच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुमचे या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, मग ते वेदर रिपोर्ट संदर्भात असतील किंवा मान्सून संदर्भात असतील, तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.